अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, स्वामींची सेवा करणं ही अतिशय चांगली गोष्ट आहे आणि बघा, स्वामी महाराजांच्या नावातच आहे, त्यांचं ब्रीदवाक्यच आहे की अशक्य ही शक्य करतील स्वामी. आपल्या स्वामींची सेवा केल्याने बघा आपल्या आयुष्यातील 90% अडचणी ह्या अशा सहजपणे संपून जातात. मी म्हणणार नाही की तुम्हाला अगदी संपूर्णपणे तुमच्या संपून जातील, पण बघा कुठलेही सेवा उपाय तुम्ही करा, सोबतच बघा कष्ट आणि मेहनतसुद्धा पाहिजेच. आपण जे काम करतो ते अतिशय म्हणजे बघा कसं अगदी मन लावून करतो, त्या कामावरती अतिशय प्रेम करून करत असतो आणि सगळ्यात पहिलं बघा आपलं कर्तव्य आहे. आणि बघा त्यानंतर लॉ ऑफ अट्रॅक्शन तुम्हाला माहिती असेल. बघा कोणताही उपाय असू देत, तंत्र मंत्र काहीही असू देत, तुम्हाला बघा त्याशिवाय ते चांगले उपयोगी पडणार नाही. जोपर्यंत तुम्ही तुमचे विचार चांगले ठेवत नाही, पॉझिटिव्ह ठेवत नाही, तोपर्यंत तुम्ही जोपर्यंत बघा तुम्ही कष्ट करत नाही, देवांवरती तुमचा विश्वास ठेवत नाही, उपायांवरती विश्वास ठेवत नाही, तोपर्यंत बघा तुम्हाला कोणतेच उपाय बघा तसं म्हटलं तर जे आहेत ना ते कामी पडणार नाहीत. बघा मी पैसे देताना घेताना काय करावं, कर्जासाठी बघा एक उपाय करायचा आहे आणि बघा धनवृद्धीसाठी थोडेसे 3-4 तोडगे जे आहेत हे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा तुमच्यावरती जरी करोडोचं कर्ज असलं तरी मी आजच्या व्हिडिओमध्ये मी एक जो तुम्हाला उपाय सांगणार आहे खूप साधा आणि सोपा तो उपाय आहे. कुठल्याही बाजूने बघा चारही बाजूने तुमच्याकडे पैसे येतील आणि तुमचं जे काही कर्ज झालेलं असेल ना ते कर्ज फिटून जाईल. याचा अर्थ बघा कोणीतरी तुम्हाला कर्जाचा पैशांचा गाठोडा आणून देईल आणि तुमचं कर्ज फिटेल असं अजिबात होणार नाही. तर बघा तुमचा जो व्यवसाय आहे, तुमचा जो काही इन्कम सोर्स आहे तो वाढून जाईल आणि तुम्हाला कर्ज फेडण्यासाठी बघा कोणताही त्रास जो आहे ना तर तो होणार नाही. मुळात बघा कर्ज फेडण्यासाठी आपली इच्छा हवी असते तरच कर्ज फेडतं. बघा एखाद्याची जर कर्ज बुडवण्याची इच्छा असेल तर ते कर्ज कसं फिटेल सांगा मला. त्यामुळे तुम्हाला जर कर्ज फेडायचं असेल तर तुम्ही सगळ्यात आधी ठरवायचं आहे की मला हे कर्ज फेडायचं आहे आणि तुम्ही सुरुवात करा. बघा कोणताही मंगळवार असू द्या, बघा कोणत्याही मंगळवारी तुम्हाला बघा 1 लाख जरी कर्ज असलं तरी त्यातले 1000 रुपये तरी त्या मंगळवारी तुम्हाला त्या व्यक्तीला किंवा ज्याचे तुम्ही घेतलेले त्या व्यक्तीला तुम्हाला देऊन टाकायचं, किंवा मग बँकेमधले असतील तर बँकेमध्ये तुम्हाला नेऊन ते टाकायचे आहेत. त्यानंतर बघा येणाऱ्या प्रत्येक मंगळवारी बघा त्याचे जे हप्ते असतात ना ते तुम्हाला हप्ते भरत राहायचे. बघा हळूहळू तुम्ही करत आहे ना तुमचा इन्कम सोर्स जो आहे ना तर तो वाढत जाणार, त्यामुळे तुमचं कर्जसुद्धा कमी व्हायला मदत होईल. लक्षात ठेवा बघा मंगळवारी बघा कर्जाचा हप्ता दिलेला चालतो, मात्र कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला कर्ज जे आहे ना कोणतंही तुम्हाला मंगळवारच्या दिवशी तुम्हाला काढायचं नाहीये. हे कर्जाच्या बाबतीमध्ये बघा तुम्हाला हा जो मुद्दा आहे हा लक्षात ठेवायचा आहे. कर्ज घेण्यासाठी कुठे डॉक्युमेंट असतील, कुठले कागदपत्र असतील, काही जरी असलं त्याच्यावरती तुम्हाला सह्या वगैरे आहेत ना ते करायचं नाही, कारण मंगळवारी घेतलेलं कर्ज जे आहे ना ते लवकरात लवकर फिटत नाही, ते असे शास्त्रामध्ये सांगण्यात आलेले. त्यामुळे मंगळवारच्या दिवशी कर्ज घेण्यासाठी तुम्ही शक्यतो टाळावं. त्यानंतर जसं सांगितलं की कर्जाच्या कुठल्याही पेपरवरती तुम्हाला सह्या करायच्या नाही. तर बघा तुम्हाला कोणालाही पैसे वगैरे देत असाल, कितीही देत असाल तर अगदी 10 रुपये वगैरे देत असाल बघा तुम्ही काही जरी देत असाल ना तरी तुम्हाला ते आहे ना 708 नंबर म्हणायचा आहे. 708 नंबर म्हणजे काय बघा, 708 708 708 हा जो नंबर आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे. पैसे देताना तुम्ही बघा 10 दिलेत तुमच्याकडे 100 येतील, तुम्ही 1000 दिलेत तर तुमच्याकडे 10,000 येतील. बघा कोणत्याही कशाही कुठल्याही चांगल्या मार्गाने पैसे येतील. पण जर बघा हा नंबर तुम्ही दररोज दिवसातून जितक्या वेळा पैसे देताय तितक्या वेळा जर तुम्ही हा नंबर वापरायचा बघा 708 आणि पैसे घेताना तुम्हाला कोणता नंबर वापरायचा आहे तर तो बघा 136 आहे. 136 136 136 136 हा नंबर तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. 136 हा नंबर तुम्हाला बघा पैसे घेताना वापरायचा आहे आणि तुम्हाला देताना 708 हा नंबर वापरायचा आहे. हा जो तुम्हाला नंबर सांगितला तो हे दोन्ही नंबर वापरल्यामुळे तुमच्याकडे पैशाची आवक वाढेल आणि बघा तुम्ही दिलेले असते तरी ते तुमच्याकडे परत येतील आणि तरी तुम्ही जरी तुम्ही घेतले असतील तरी ते तुमच्याकडे त्याचे डबल होतील बघा, जेणेकरून बघा तुमच्याकडची जी पैशाची आवक आहे ना ती भरपूर वाढून जाईल. याचबरोबर आणखी एक उपाय मी तुम्हाला सांगते की बघा तुमचं कर्ज खूप झालेलं आहे, तुमचा भरपूर आकडा आहे. मी तुम्हाला अमुक अमुक या ठिकाणी आकडा सांगत नाही, पण बघा साधारणपणे करोडोचं जरी कर्ज झालं तरी हा जो उपाय आहे ना तो तुम्ही करू शकता. बघा 50,000 असू दे, 10,000 असू दे, किती का जरी असं शेवटी कर्ज ते कर्जच असतं आणि ते जर तुमचं फिटत नाही असं तुम्हाला वाटत असेल तर मग तुम्हाला एक उपाय करायचा आहे. बघा 2 लसणाच्या पाकळ्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि ह्या लसणाच्या पाकळ्या न सोललेल्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्या सोलून झाल्या की त्या एखाद्या टिश्यू पेपर किंवा एखाद्या कागदामध्ये ठेवून तुम्हाला त्याची पुडी बांधायची आहे आणि पर्समध्ये तुम्हाला ती ठेवायची आहे. आणि बघा ही कधी ठेवायची आहे तर बघा आज शनिवार आहे म्हणून हा जो उपाय आहे मी तुम्हाला आज शनिवार तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि बघा शनिवारी तुम्हाला हे कागदाच्या पुडीत हे जे काही एक वस्तू म्हणजे लसणाच्या पाकळ्या 2 ठेवलेल्या आहेत आपण ते सोलून तुम्हाला ठेवायच्या आहेत. तर बघा प्लास्टिकमध्ये ठेवायच्या नाही, तर बघा प्लास्टिकमध्ये पॉझिटिव्ह एनर्जी नसते. कागद, टिश्यू पेपर अशाच वस्तूंमध्ये तुम्हाला ठिकाणी हे ठेवायचे आहेत. आणि बघा त्याचा थोडासा वास येईल याची तुम्हाला अगोदर मानसिक तयारी ठेवायला पाहिजे आणि तो वास जो आहे ना तो सगळं काही काम करणार आहे हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. म्हणून बघा येणाऱ्या शनिवारी किंवा आज देखील शनिवार आहे, आज देखील तुम्ही जर हा माझा व्हिडिओ पाहत असाल तर आजच्या दिवशी सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो तुम्ही करू शकता. येणाऱ्या शनिवारी किंवा आज सुद्धा तुम्ही आंघोळ वगैरे करून बघा 2 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, सोलायच्या आहेत आणि त्या टिश्यू पेपरमध्ये तुम्हाला ठेवायच्या आहेत. आणि किंवा मग महिला असतील तर मग त्या तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता. आणि बघा पुढच्या शनिवारी त्या ज्या पाकळ्या आहेत त्या कागदमधून त्या पाकळ्या वगैरे सगळं काढून तुम्हाला एखाद्या चांगल्या ठिकाणी म्हणजे झाडाखाली, कोणत्याही झाडाखाली बघा तुम्हाला हे जे आहे ना स्वच्छ झाड म्हणजे बघा स्वच्छता असली पाहिजे, कुठलेही घाणेरडापणा वगैरे अशा अशा ठिकाणी तुम्हाला हे टाकून द्यायच्या नाहीयेत. त्या जो 2 पाकळ्या आहेत ना त्या ठेवायच्या आहेत. आणि हे तुम्हाला बघा कर्ज फिटेपर्यंत ही प्रक्रिया जी आहे ना ती तुम्हाला दर शनिवारी करत राहील. या शनिवारी करायचं, पुढच्या शनिवारी झाडाखाली ठेवून द्यायचं, पुन्हा त्या पुढच्या शनिवारी नवीन काढायचं. बघा.
हा प्रयोग जर तुम्ही नेहमी करत राहिलात ना तर बघा ह्याचा तुम्हाला कधीही विसर पडून देऊ नका. तुम्ही लिहूनच ठेवा की हे काम जे आहे ना ते मला दर शनिवारी करायचं आहे. आणि बघा घरात महिला असतील तर बघा तुमची पर्स ही असतेच बघा. आणि मग जर जेंट्स असतील तर तुमच्याकडे वॉलेट हे असतंच, त्यामुळे तुम्ही तुमच्या वॉलेटमध्ये ठेवू शकता बघा. त्यामध्ये पैसा हवा आहे ना तर मग ज्या वॉलेटमध्ये आपल्याला पैसा पाहिजे, ज्या पर्समध्ये आपल्याला पैसा पाहिजे त्याच वॉलेटमध्ये त्याच पर्समध्ये बघा हे जे लसणाच्या पाकळ्या त्या प्रत्येक शनिवारी तुम्हाला बदलायचे आहेत. बघा तुमचं काय मासिक धर्म असेल किंवा सुतक असेल, विटाळ असेल, त्याचा या उपायाशी काहीही संबंध येणार नाही. तुम्ही हा जो उपाय आहे ना तो करू शकता. फक्त हा जो उपाय आहे ना तो तुम्हाला जो आहे तो प्लास्टिकच्या डब्यामध्ये किंवा प्लास्टिकमध्ये ठेवायचा नाही, फक्त कागदामध्येच तुम्हाला हा जो आहे ना तर तो ठेवायचा आहे. तर बघा हा झाला आता कर्जाच्या बाबतीतला उपाय. तर आता पैसे वाढवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर बघा शुक्ल पक्षामध्ये एका सोमवारी तुम्हाला एक मूठ बासमती तांदूळ वाहत्या पाण्यामध्ये सोडायचे आहेत. शुक्ल पक्षातला कोणताही सोमवार मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि बासमती बघा महालक्ष्मीचे स्मरण करत तुम्हाला हे जे तांदूळ आहेत ते तुम्हाला पाण्यामध्ये सोडायचे आहेत. भरपूर धन तुम्हाला त्यानंतर मिळत जाईल. आपोआपच बघा तुमचे जे काही कर्ज आहे ना ते फिटत जाईल. त्यानंतर स्फटिक यंत्र बघा घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला स्फटिक जे आहे ना ते प्राणप्रतिष्ठित करून रोज त्याची तुम्ही पूजा करा. आणि श्रीयंत्र बघा आपल्या देवघरामध्ये असतात, पंचधातूचा घेऊ शकता किंवा तुम्ही कुठलाही घेऊ शकता. श्रीयंत्र, स्फटिक श्रीयंत्र हे घेऊन तुम्ही ईशान्य कोनामध्ये त्याची प्राणप्रतिष्ठा करून त्याची दररोज पूजा करा. अष्टगंध, फूल, धूप, दीप त्याला ओवाळू शकता आणि त्याची तुम्ही दररोज पूजा करू शकता. आणि त्याला तुम्हाला प्रार्थना करायची असे केल्याने बघा तुमच्या धनाची आवक जी आहे ना ती वाढत जाईल. त्यानंतर बघा एक नारळ घ्यायचा आहे आणि तो लाल नारळ तुम्हाला एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये गुंडाळून तिजोरीमध्ये ठेवायचे आहे आणि सुद्धा धनवृद्धी होत जाते. मग काही नाही, आपल्याला फक्त एक नारळ घ्यायचा आहे आणि एक सिल्कचं लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये तो जो नारळ आहे तो तुम्हाला गुंडाळायचा आहे आणि तो तिजोरीमध्ये तुम्हाला ठेवायचा. वर्षातून बघा एकदा तुम्हाला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तो तुम्हाला बदलायचा आहे. बघा लक्ष्मीपूजनाची जी आपण पहिली पूजा करायची असते त्यानंतर बघा लक्ष्मीची पूजा करून झाल्यानंतर तो नारळ ठेवायचा आहे. आणि तो बघा तुम्ही कोणत्याही शुक्रवारी असा जो नारळ आहे ना तो तो ठेवू शकता. पण हा जो नारळ आहे ना तो तुम्हाला एकाक्षी नारळ घ्यायचा आहे. एकाक्षी नारळ म्हणजे काय, एक डोळ्याचा नारळ बघा. नारळ बघा एकाक्षी नारळाला खूप महत्त्व आहे. एकाक्षी नारळाने माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते. बघा एकाक्षी नारळ आहे ना शक्यतो तुम्ही या उपायासाठी वापरू शकता. त्याचप्रमाणे बघा रोज तुम्हाला स्त्री सुक्ताचा एक पाठ करायचा आहे. तुम्ही गुरुवारी पुष्य नक्षत्रावरती पिवळ्या रुमालामध्ये हळकुंड, लेकरुवाळी हळकुंड, एक हळदीने रंगवलेले तांदूळ, त्यानंतर बघा सुपारी, हळद लावलेले 1 रुपयाचं नाणं, हे सर्व घेऊन तुम्हाला त्याची पूजा करायची आहे. आणि हे सर्व एकत्र ठेवून बघा तुम्हाला पूजेच्या स्थानी ठेवायचं आहे आणि रोज त्याला तुम्हाला धूप दीप दाखवायचा आहे. घरामध्ये बघा धन धान्य हे भरपूर प्रमाणामध्ये तुमच्या राहू लागेल. कोणत्याही देवीची उपासना करावी, तिला बघा रोज एक लवंग वाहावं.
आणि त्याची पूजा करावी. त्यानंतर त्या लवंगा बघा 121च्या संख्येमध्ये साठल्या की मग तुम्हाला जाऊन कोल्हापूरच्या मंदिरात किंवा कोणत्याही लक्ष्मी मातेच्या मंदिरामध्ये त्या चरणांशी तुम्हाला लक्ष्मी मातेला अर्पण करायचे आहेत. बघा घराच्या मुख्य दरवाजाच्या आतील बाजूस दरवाजावरती तुम्हाला गणपतीचे चित्र लावायचं आहे. गणपतीची नजर बघा आपल्या घरावर राहील असे गणपतीचे चित्र तुम्हाला लावायचे आहे. त्यानंतर बघा शंखपुष्पीची मुळी पुष्य नक्षत्रावरती बघा विधियुक्त तुम्हालाही प्राप्त करून घ्यायची आणि ती एखाद्या चांदीच्या डब्यामध्ये ठेवून तिची तुम्हाला पूजा करायची. धूप दीप दाखवून तुम्हाला शंकरांचे स्मरण करत तिजोरीमध्ये हे ठेवायचं आहे. याने बघा भरपूर धनवृद्धी होते, घरामध्ये धनहानी कमी होते. बघा किमती वस्तू खराब होतात, सोनं गहाण ठेवावं लागतं. अशा वेळेस बघा गोमती चक्र 21 आणू शकता आणि मुख्य दरवाजावरती ठेवू शकता. आणि स्वयंपाक झाल्यानंतर अग्नी विझवताना बघा त्यावरती गाईच्या शेणाची गोवरी जाळून राख करावी आणि दुसऱ्या दिवशी ती राख जी आहे तर ती पाण्यामध्ये घालून तुमची जी नेहमी आपण फरशी पुसता ती फरशी पुसावी. बघा गोमती चक्र दक्षिण दिशेकडे फेकावेत. हा पण एक धनवृद्धीसाठी अतिशय चांगला आणि प्रभावी उपाय आहे. प्रत्येक गुरुवारी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये छोटा चमचा हळद टाकायची आणि आंघोळ करावी. गुरुवारी बघा पिंपळाला तुम्हाला साधे जल अर्पण करू शकता, तुपाचा दिवा लावू शकता. बघा तुपाचा दिवा शनिवारी लावा, पाण्यामध्ये थोडासा गूळ घालून ते जे पाणी येणार पिंपळ वृक्षाला तुम्ही घालू शकता. सोबतच मोहरीच्या तेलाचा दिवा लावू शकता. मंगळवारी बघा तुम्हाला दक्षिणेला मुख असलेला दक्षिणमुखी हनुमान मंदिरामध्ये जाऊन 108 प्रदक्षिणा कराव्यात. 11 वेळा तुम्हाला हनुमान चालिसेचे पाठ करू शकता किंवा आणि एक वेळ बजरंगाचे पाठ करू शकता, हनुमानाष्टक यांचा पाठ करू शकता. असे केल्याने तुमच्या आर्थिक संकटामधून तुमची कायमची सुटका होईल. बघा किती सुंदर आणि साधे सोपे हे उपाय आहेत. बघा त्यानंतर पुढचा उपाय बघा शनिवारी थोडासा जो गूळ आहे तो तुम्हाला पाण्यामध्ये घालायचा आहे आणि ते पाणी तुम्हाला पिंपळाला घालायचं. सोबत मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला पिंपळाच्या लावायचा. आणि मंगळवारी बघा दक्षिणमुखी हनुमानाच्या इथे मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला 108 प्रदक्षिणा घालायच्या. 11 वेळा हनुमान चालिसाचा पाठ, एक वेळा बजरंगाचं बाणपाठ, एक वेळा हनुमान अष्टक पाठ तुम्हाला करायचा आहे. आर्थिक संकटामधून असे केल्याने तुमची ना कायमची सुटका होईल. जर बघा तुम्हाला आर्थिक संकटामधून कायमची सुटका झाली तर तुमचं किती जरी मोठं कर्ज असेल तरी ते लवकरात लवकर भेटेल. बघा सगळ्यांच्या घरी खूप भरभराट व्हावी, सगळ्यांचं खूप चांगलं व्हावं हीच बघा मी स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. आणि बघा आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला छोटे छोटे आणि अगदी आपण करू शकू असे उपाय सांगितलेले आहेत. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.